ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी, लेखन व वाचन सौ मनीषा भास्कर अभ्यंकर, महाराष्ट्र, मिरज 416410. अध्याय 18वा, मोक्ष संन्यास योग. श्रीकृष्णांचा अर्जुनाला उत्तर, भाग चौथा, ओव्या आहेत 119 ते 126. नित्य व नैमित्तिक कर्मे करण्याच्या बाबतीतील निर्णय. काम्यकर्मे व नित्य नैमित्तिक कर्मे कोणती ते ज्ञानदेवांनी स्पष्ट केले. त्यातील काम्यकर्म करू नयेत हा भगवंतांचा निर्णय सांगितला. आता ते नित्य नैमित्तिक कर्माविषयी निर्णय सांगत आहेत. हेची नित्य नैमित्तिक अनुष्ठेय आवश्यक, म्हणून म्हणो पाहती एक वांझ ययाते.
हेच नित्य नैमित्तिक कर्म वर्णाश्रम धर्मानुरूप करणे भागच असल्यामुळे कित्येक लोक ते निष्फळ आहे असे प्रतिपादण्याचा प्रयत्न करतात.
परिभोजनी जैसे होये तृप्ती लाहे भूक जाये, तैसे नित्य नैमित्तिकी आहे सर्वांगी फळ.
परंतु तृप्ती प्राप्त होणे व भूक जाणे ही भोजनाच्या जशी अंगभूत आहेत त्याप्रमाणे नित्यनैमित्तिक कर्मे ही सर्व अंगांनी फलद्रूप आहेत.
कीड आगीठा पडे तरी मळू तुटे वाणी चढे, यया कर्मा तया सांगडे फळ जाणावे.
हिणकस सोने अग्नीत पडले असता त्यातील मळ नाहीसा होतो आणि रंग म्हणजे कस वाढतो. त्यासारखे त्या नैमित्तिक कर्माचे फल आहे असे समजावे.
जे प्रत्यवाय तव गळे स्वाधिकार बहुवे उजळे, तेथ हातो फळी या मिळे सद्गतीसी.
कारण की असलेले दोष झडून जातात व आपल्या अधिकाराला म्हणजे योग्यतेला चांगला उजाळा चढतो. त्यामुळे तो नित्यनैमित्तिक कर्म करणारा ताबडतोब सद्गतीला प्राप्त होतो.
येवडेवरी ढिसळ नित्य नैमित्तिकी आहे फळ, परिते त्यजजी मूळ नक्षत्री जैसे.
नित्यनैमित्तिक कर्मांच्या ठिकाणी इतके भारी फळ आहे, परंतु मूळ नक्षत्रावर जन्मलेल्या मुलाचा जसा त्याग करावायचा असतो तसे ते फळ टाकणे जरूर आहे.
लता पिके आघवी तव च्यूत बांधे पालवी, मग हात न लावित माधवी सोडू निघाली.
वसंत ऋतू येतो तेव्हा सबंध वेलीला फळे येतात व आंब्याच्या झाडाला नवीन पालवी फुटते, परंतु वसंत ऋतू त्यास नुसता हातही न लावता जसा ते टाकून जातो.
तैसी नोलांडिता कर्मरेखा चित्त दिजे नित्य नैमित्तिका, पाठी फळा कीजे अशेखा वांताचे माने.
त्याप्रमाणे कर्माची मर्यादा न सोडता नित्यनैमित्तिक कर्माकडे लक्ष द्यावे. नंतर त्या कर्माचे सर्व फलास ओकारीसारखे मानावे.
यया कर्म फळ त्यागाते त्यागू म्हणती पै जाणते, एवं त्याग संन्यास तू ते परिसविले.
अशा या कर्मफल त्यागाला जाणते पुरुष त्याग असे म्हणतात. याप्रमाणे तुला त्याग व संन्यास ऐकवले आहेत.
भगवंतांनी काम्यकर्मांचा त्याग म्हणजे संन्यास व सर्व कर्मांच्या फलाचा त्याग म्हणजे त्याग असा संन्यास व त्याग यातील सूक्ष्म फरक सांगितला. कर्मांचे अनेक प्रकार आहेत, त्यातील काम्यकर्मे कोणती ते सांगून ती कर्मे करूच नाहीयेत, त्या कर्मांचा संन्यास करावा असं ज्ञानदेवांनी स्पष्ट केलं. नंतर नित्य व नैमित्तिक कर्मे कोणती ते सांगितल्यावर त्या कर्मांविषयीचा निर्णय ज्ञानदेव सांगत आहेत की हेची नित्य नैमित्तिक अनुष्ठेय आवश्यक. नित्य व नैमित्तिक कर्मे ही केलीच पाहिजे, कारण वर्णाश्रम धर्माप्रमाणे कर्म करण्याची वेदांची आज्ञा आहे. मग त्या कर्माचं फळ मिळतं का मिळत नाही? काही जणांचे या बाबतीत असं मत आहे की नित्य व नैमित्तिक कर्मांचे फळ मिळत नाही म्हणून ती निष्फळ आहे, असं सांगून ज्ञानदेवाने त्याविषयीचा आपला निर्णय दिला आहे. कर्म म्हटले की त्याचे फळ निर्माण होणारच. त्यांच्या मते तैसे नित्य नैमित्तिकी आहे सर्वांगी फळ. नित्य व नैमित्तिक कर्मे सर्व अंगाने फलद्रूप होतात. त्यासाठी त्यांनी काही उदाहरणे प्रस्तुत केली आहेत. भोजन केल्यावर पोट भरल्याचा आनंद मिळतो आणि भूक जाते, हे भोजनाचं फळ प्राप्त होतच. हिणकस सोने अग्नीत तापवले की त्यातील हिण जळून जाते व त्याचा कस वाढतो, तेव्हा सोने अग्नीत तापवण्याच्या या कर्माचे शुद्ध सोन्याची प्राप्ती हे फळ मिळतेच. तसेच नित्य व नैमित्तिक कर्मांचे फळ हे मिळतेच, पण ती सर्वांगी सफळ आहेत असं ज्ञानदेवानी म्हटलेलं आहे. नित्य व नैमित्तिक कर्मांच्या आचरणामुळे सोन्यातील हिण जळून जावं व तेजस्वी वर्ण प्राप्त व्हावा, त्याप्रमाणे अंगी असलेले दोष निघून जातात व आपल्या अधिकाराला चांगला उजाळा मिळतो. निर्दोषता प्राप्त झाल्यामुळे सद्गती मिळते. ढोबळमानाने नित्य व नैमित्तिक कर्मांची ती कर्मे कशी केली जातात त्यावर अशी फलप्राप्ती अवलंबून असते. आता नित्य नैमित्तिक कर्मे करावीत, त्यामुळे ही फलप्राप्ती होतच असते, परंतु कर्त्याने फलाकडे दृष्टी ठेवून नित्य नैमित्तिक कर्मांचे आचरण करू नये. नित्य व नैमित्तिक कर्मे करावीतच, पण त्या कर्मांपासून मिळणाऱ्या फळांचा मात्र त्यागच करावा. त्यासाठी ज्ञानदेव दृष्टांत देतात की वसंत ऋतू आला की वनाची शोभा वाढते, झाडांना नवी पालवी फुटते, फुले फळे येतात. ही सर्व वसंत ऋतूचीच करणी आहे. पण वसंत ऋतू त्या कर्मफळांचा मात्र उपभोग घेत नाही. वसंत ऋतूने यायचे व झाडांना नवी पालवी, फुले फळे आणायची हे त्याचे काम तो करतो आणि निघून जातो. त्याप्रमाणे नित्य व नैमित्तिक कर्मे यथासांग करावीत, पण त्या कर्मांच्या फळाचा मात्र त्यागच करावा. ज्ञानदेवांनी सांगितले आहे, तैसी नोलांडिता रेखा चित्त दिजे नित्य नैमित्तिका, पाठी फळा कीजे अशेखा वाताचे वने.
नित्य व नैमित्तिक कर्म करावे, ते सुद्धा मर्यादा न ओलांडता. नियमांच्या चौकटीत राहूनच ते कर्मे करावे, पण त्याचे फळ मात्र वांतीसारखे त्याज्य मानावे. एकूण काम्यकर्मेच न करणे म्हणजे कर्मसन्यास आणि नित्य नैमित्तिक आदी कर्मांचे फळ त्यागणे म्हणजे त्याग, असा हा संन्यास आणि त्याग यांच्यामधला सूक्ष्म भेद आहे. पुढे ज्ञानदेव संन्यास व त्याग या संबंधी विवेकाने कसे आचरण करावे ते सांगणार आहेत. तो भाग आपण उद्या पाहू.